व्हेरी गुड आफ्टरनून सगळ्यांना माझा नमस्कार. मी प्राध्यापक कुसुम रेखाते तुमचं माझ्या या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि आजचा आपला मराठीचा जो विषय आहे, मराठी आपला गृहपाल या पदासाठी आजचा आपला विषय असणार आहे मराठीचा. काल मी सांगितलं होतं की आपण अडीच वाजता लेक्चर घेणार आहे. तर बघा, लाईव्ह लेक्चर आपलं सुरू झालेलं आहे. आपल्या मैत्रिणींनासुद्धा पाठवायचं आहे लाईव्ह लेक्चरला. लिंक जी आहे ती आपल्या मैत्रिणींना फटाफट पाठवून द्या. आणि चला बरं, तर आजचा हा मराठीचा जो प्रश्नोत्तरीचा आहे तो असणार आहे. तर ह्यामध्ये नवीन नवीन प्रश्न असे असतील की जे फक्त आणि फक्त टी सी एसने विचारलेले असतील. मराठी ग्रामर जे आहे ते टी सी एस अशाच प्रकारे विचारतो आणि अशाच टाईपचे प्रश्न टी सी एस विचारणार आहे. तर कुठेही न जाता आपल्या लाईव्ह लेक्चरला थांबायचं आहे. कालचा तुमचा लाईव्ह लेक्चर जे आहे तुम्हाला आज साडेपाचला बघायला मिळणार आहे आणि आजचं लाईव्ह लेक्चर तुम्हाला उद्या साडेपाचला बघायला मिळेल. तर बघा, आज जर ज्या व्यक्ती लाईव्ह असतील त्यांनी आपल्या मैत्रिणींनासुद्धा फटाफट लाईव्ह बोलवायचं आहे. ओके, चला तर बघा, खालील शब्दाचा अर्थ ओळखा. कसा? तर पंडित. बघा, पंडित कोण? गवई, पीडित, दिव्यांग की विद्वान? तर पंडित आपण कोणाला म्हणतो? तर पंडित आपण एका विद्वानाला म्हणतो. कोणाला म्हणतो आपण? विद्वानाला. तर टी सी एसला अशाच प्रकारचे प्रश्न आवडत असतात. तर बघा मैत्रिणींनो, गृहपाल या पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्याकडे भरपूर बुक्स असतील. मराठीसाठी ग्रामरचं बुक असेल, स्पेशल ग्रामरचं बुक वापरा. तुम्ही मोरा वाळंबे वापरू शकता. तुम्ही प्रदीप बोधले सरांना सुद्धा रेफर करू शकता. पण तुम्हाला सराव जर करायचा असेल तर सराव फक्त आणि फक्त तुम्हाला आपल्या चॅनलवर करता येईल. बघा, तो म्हणजे कसा की आपण आपल्या चॅनलवर रोज प्रश्नपत्रिका घेत असतो, बरोबर आहे. तर ही प्रश्नपत्रिका, एक मिनिट, ही प्रश्नपत्रिका तुम्हाला अशा प्रकारे मराठीमध्ये दिव विचारला जातो. तर बघा, पहिला प्रश्न जो होता आपला तो कुठला आहे? खालील शब्दांचा अर्थ खालील शब्दांचा अर्थ ओळखा. पंडित, गवई, दिव्यांग, पीडित आणि विद्वान. तर याचा उत्तर जे आहे आपण चार बरोबर सांगितलं आहे. त्यानंतर नेक्स्ट खूप प्रश्न बघा, खालील वाक्यांचा योग्य अर्थ ओळखा. स्वतःशी केलेले संभाषण, स्वतःशी केलेले संभाषण. तर ह्याचा योग्य अर्थ जर आपण ओळखला तर बघा, संवाद, संभाषण, मनोगत आणि स्वगत. आता इथे स्वगत, हे स्वगत काय आहे की स्वतःशी केलेले संभाषण म्हणजे स्वगत.
स्वतःशीच केलेले संभाषण म्हणजे स्वगत. मनोगत म्हणजे काय असतं? मनातील भावना व्यक्त करणे. संवाद म्हणजे काय? तर आपल्या मताचा केलेला, आपल्या मतांचा किंवा आपल्या विचारांची देवाणघेवाण असते, बरोबर आहे. त्याच्यानंतर संभाषण, संभाषण म्हणजे काय? तर संभाषण म्हणजे एकापेक्षा अधिक माणसांचे आपापसातील बोलणे, याला आपण काय म्हणतो? संभाषण म्हणतो, बरोबर आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथे तुमचं स्वतःशी केलेले संभाषण ते म्हणजे स्वगत असतं. भरपूर लोकांना स्वतःशी संभाषण करण्याची सवय असते. त्याच्यानंतरचा प्रश्न येतो आपला की खालील शब्दांचा समानार्थी शब्द ओळखा. आणि शब्द आहे बघा आपल्याकडे शंका. तर शंका या शब्दाचा समानार्थी शब्द जो आहे तो कुठला असणार आहे? बघा शंखा, शंका, शंख, शंका हे वेगळं आहे. शंका, शंका म्हणजे काय? शेष, संदेश की शकून की शृंग. बघा तर संदेह, हम्म शेष, शेष म्हणजे काय होते? नागा, नागांचा राजा जो असतो तो शेष, अनंत, शेष म्हणजे अनंत, वासुकी, शिल्लक, ज्याला आपण म्हणतो शेष आहे. ओके. त्याच्यानंतर शकून म्हणजे काय आहे? तर सुचिन्ह किंवा शुभचिन्ह आणि सुलक्षण. त्याच्यानंतर आहे शृंग. शृंग म्हणजे काय होते? शिंग किंवा शिखर किंवा अग्र किंवा टोक आणि शेंडा. तर संदेह म्हणजे काय होते? बघा संदेह हे होते शंका याचा वि समानार्थी शब्द, संदेश. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, नेक्स्ट प्रश्न आहे आपला, खालील शब्दांचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. त्या विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे आणि तो कुठला आहे? खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तर धर्म, सॉरी धर्माच्या विरुद्ध तुम्हाला ओळखायचा आहे. धर्माच्या विरुद्ध काय असणार आहे? सुधर्म. त्याच्यानंतर अधर्म, तिसरा पर्याय तो श्रद्धा आणि चौथा पर्याय तो देव. बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला ह्या प्रश्न वाचल्यानंतर येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आन्सरसुद्धा टाकू शकता. त्याने काय होईल की तुमचा सराव होईल फास्टमध्ये. तर ह्याचा पर्याय जो आहे तो येतो दोन नंबर, धर्म अधर्म. विरुद्धार्थी शब्द म्हटलं की धर्म अधर्म, है ना. सुधर्म सुधर्म कुधर्म, श्रद्धा अनिष्ठा, देव दानव, है की नाही? देव राक्षस किंवा दानव, बरोबर आहे. त्यानंतर बघा आपण आपल्या ह्या मॅथ्स गुरु कुमकुम ह्या channel, A I Eduworld maths Guru Kumkum या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण रोज एक लाईव्ह लेक्चर आपण गृहपाल या पदासाठी घेत असतो सोमवार ते शुक्रवारपर्यंत. शनिवार रविवार आपण पूर्णपणे अभ्यासासाठी देत असतो विद्यार्थ्यांना, जेणेकरून अभ्यास झाल्यानंतर त्यावरचे प्रश्न सोडवण्याची संधी विद्यार्थ्यांना मिळेल. तसंही तुम्ही रोज अभ्यास करता, त्यावर तुम्ही थोडंफार दहा क्वेश्चन तरी सोडवायला पाहिजे, म्हणून आपण इथे काय करत असतो की प्रश्न उत्तरे घेत असतो. ठीक आहे, तर चला बघा, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजेच की जेव्हा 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 आपण लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्ही इथे लाईव्ह राहू शकता. तर बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे आपण शिवरायांनी मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापनेचा पण केला, पण या अधोरेखित शब्दाचा योग्य अर्थ असलेले विधान ओळखा. आता शिवरायांनी मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा प्रतिज्ञा केली. त्यानंतर शिवरायांनी ह्यामध्ये काय येईल, वाक्यातील पण या शब्दाचा अर्थ, वाक्य कसं आहे आपलं, शिवरायांनी मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापनेचा पण केला, पण केला, हम्म म्हणजेच काय, शिवरायांनी मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली असं आपल्याला म्हणता येईल. काय येईल, इथं प्रण पाहिजे होतं पण त्यांनी पण म्हटलेलं आहे, तर पण या शब्दाखाली अंडरलाईन केलं आहे आणि याचा आपल्याला अर्थ शोधायचा होता. तर पण म्हणजे इथे काय येणार, प्रतिज्ञा येणार. बघा, म्हणून या पणचा जो अर्थ आहे ना तो याच्याशी जुळतो, त्यामुळे पर्याय क्रमांक एक उत्तर आपलं बरोबर येते. ओके, तर चला तिसरा आपला जो नेक्स्ट क्वेश्चन आहे, नेक्स्ट क्वेश्चन कसा आहे की खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग म्हणजेच काय, अडचणीत सापडणे, अतिशय उतावीळ उतावळपणे होणारे मूर्खपणाचे वर्तन, आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च करणे, त्याच्यानंतर लग्नाची घाई होणे. आता बघा, कधी पण आहे ना मराठी वाक्यप्रचार जे असतात किंवा म्हणी असतात त्यांचा अर्थ शब्दशः लागत नसतो, हे की नाही, शब्दशः लावण्याचा प्रयत्न करायचा नाही. आता तुम्हाला वाक्य काय दिलेलं आहे की उतावीळ नवरा गुडघ्याला बाशिंग. उतावीळ नवरा गुडघ्याला बाशिंग याचा अर्थ काय आहे, म्हणजेच काय की अतिशय उतावळपणे होणारे मूर्खपणाचे वर्तन. अतिशय उतावळपणे होणारे मूर्खपणाचे वर्णन म्हणजेच खूपच एखाद्याला वाटतं की मी खूप हुशार आहे हुशार आहे आणि त्याच्यात इतक्या मूर्खपणा करून ठेवतो की त्याचं त्यालाही कळत नाही. अंथरूण पाहून पाय पसरणे म्हणजे काय, आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च करणे. अडी अडचणीत सापडणे म्हणजे काय, संकटा संकटात सापडणे किंवा कात्रीत सापडणे. हे अशा प्रकारे इथे वाक्याचे वाक्यप्रचाराचे अर्थ सांगता येतील. त्यानंतरचा प्रश्न येतो बघा, नेक्स्ट प्रश्न आहे आपला, खालीलपैकी खालील वाक्याचा योग्य अर्थ ओळखा. आता खालील वाक्याचा योग्य अर्थ ओळखा म्हणजे काय? महिन्याला प्रसिद्ध होणारे काय? एक वार्षिक, दुसरं त्रैमासिक, तिसरं असते पाक्षिक, चौथं असते मासिक. तर महिन्याला काय प्रसिद्ध असतो? वार्षिक होणार नाही, शब्दावरूनच आपल्याला अर्थ कळेल. वार्षिक म्हणजे जे वर्षासाठी होतं, पूर्ण वर्षभराला प्रसिद्ध होतं ते वार्षिक असतं. त्रैमासिक म्हणजे तीन महिन्यातून प्र होणारं, प्रसिद्ध होणारं. पाक्षिक म्हणजे पंधरा दिवसातून एकदा प्रसिद्ध होणारं. त्रैमासिक म्हणजे तीन महिन्यातून एकदा प्रसिद्ध होणारं. आणि मासिक म्हणजे काय होतं तर महिन्याला प्रसिद्ध होणारं. म्हणजेच काय, इथं पर्याय क्रमांक चार आपल्या बरोबर आहे, महिन्याला म्हटलं आहे ना त्याच्यामुळे. ठीक आहे. अशाच प्रकारे तुम्हाला काही विचारू शकतात, वार्षिक प्रसिद्ध होणारे, त्रैमासिक प्रसिद्ध होणारे, पाक्षिक प्रदि प्रसिद्ध होणारे. आता हे आपल्याला वर्ड माहिती पाहिजेत. त्रैमासिक, वार्षिक हे आपण अंदाजावरून लावू शकतो, पण पाक्षिक हे काय आहे तर पा पाक्षिक म्हणजे पंधरा दिवस. ठीक आहे. त्यानंतर आहे बघा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. चला मी तुम्हाला एक मिनटं वेळ देते, त्यामधलं ॲन्सर शोधा बरं. खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. बैल याचा समानार्थी शब्द काय आहे ते तुम्हाला ओळखायचं. तर बघा इथे काय असणार आहे, तुम्हाला खालील शब्दांचा समानार्थी शब्द ओळखा म्हणजे काय, बैल. ब बैलाचा समानार्थी शब्द काय असेल? गाय असेल का? अजिबात नाही. कपिला असेल का? नाही. तर एडका पण नाही. तर वृषभ हा शब्द जो आहे बैलाला समानार्थी शब्द येईल, वृषभ, है ना. वृषभ म्हणजे काय होतं? बैल. गाय म्हणजे काय होते? गो. एडका म्हणजे मेंढा. गाय म्हणजे गायला भरपूर शब्द आहेत, गो, गौ, धेनू, नंदिनी, गोमाता, कपिल, गोम, है ना, असे सगळे त्याचे नावं आहेत. चला नेक्स्ट आपण बघूया. नेक्स्ट क्वेश्चन आपला कुठला आहे तर खालील वाक्याचा प्रकार ओळखा. वाचन हा लेखनाचा रियाज आहे. वाचन हा लेखनाचा रियाज आहे. संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, सांकेती संकेतार्थ वाक्य, केवल वाक्य. तर बघा मैत्रिणींनो, इथे जो तुमचा प्रश्न आहे, प्रश्न खूप सोपा आहे की खालील वाक्याचा प्रकार, तुम्हाला खालील वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. वाचन हा लेखनाच्या रियाज लेखनाचा रियाज आहे. तर वाचन सु कुठला असणार बघा, तर हे केवल वाक्य असणार आहे. का बरं? वाचन हा लेखनाचा रियाज आहे हे केवल वाक्य आहे. मला ताप आला आहे म्हणून मी शाळेत जाणार नाही हे संयुक्त वाक्य आहे.
ताप आला म्हणून मी शाळेत जाणार नाही, हे की नाही. मिश्र वाक्य काय? मी शाळेत जाणार नाही कारण मला ताप आलेला आहे, तिथं कारण लावलेलं आहे, तर मिश्र वाक्य. त्याच्यानंतर येतं सांकेतिक सांकेतार्थ वाक्य कसं असणार आहे? जर पाऊस पडला तर शेतकरी खूप खुश खुश होतील, जर अभ्यास केला तर माझा नंबर लागेल, है की नाही. गृहपाल या पदासाठी त्यासाठी अभ्यास तर करावाच लागणार आहे. महानायक ही कादंबरी कोणी लिहिली? रणजित देसाई, भालचंद्र नेमाडे, ना स इनामदार, विश्वास पाटील. महानायक ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे? तर बघा मैत्रिणींनो, पर्याय क्रमांक चार जो आहे ना ते याचं उत्तर बरोबर आहे, विश्वास पाटील. आता विश्वास पाटीलांनी काय काय लिहिलेलं आहे? तर महानायक, संभाजी, त्याच्यानंतर पांगिरा, महा महासम्राट, रणखेंदळ ह्या अशा प्रकारच्या ज्या कादंबऱ्या आहेत त्या महानायक त्या विश्वास पाटील यांनी लिहिलेल्या आहे. त्याच्यानंतरचा बघा की तुम्ही जर बघितलं की रणजित देसाई, आता रणजित देसाईंनी कुठल्या लिहिलेल्या आहेत? रणजित देसाई हे पण एक फेमस आहेत बरं का. स्वामी श्रीमान योगी हे जे आहेत ह्या कादंबऱ्या रणजित देसाईंच्या आहे. आता नास इनामदारांना कोण नाही ओळखत, सगळेच ओळखतात बघा. राऊ, शेहनाश, झेप, झुंज, मंत्रा वेगळा, राजश्री ह्या सगळ्या त्यांच्या आहेत. आणि भालचंद्र नेमाडे यांची तर कोसला ही कादंबरी खूप प्रसिद्ध आहे. हिंदू, जगण्याचा समुद्र, अडगळ अशा प्रकारच्या कादंबऱ्या त्यांनी लिहिलेल्या आहे. त्यानंतरचा बघा नेक्स्ट प्रश्न बघूया आपण. तर नेक्स्ट प्रश्न आहे आपला, खालील शब्दांचा समास ओळखा. तर रस्तो रस्ती हा एक सम शब्द आहे, त्याचा समास तुम्हाला ओळखायचा आहे. रस्तो रस्ती. आता समासामध्ये तुम्हाला माहित आहे की अव्ययीभाव समास आहे, द्विगु समास आहे, तत्पुरुष समास आहे, बहुव्रीही समास आहे, है की नाही. तुम्हाला माहिती आहे की बहुव्रीही समासमध्ये काय येतो? चतुर्मास येतो. हम्म तत्पुरुष समासमध्ये काय येणार? कंबर पट्टा, कमरेचा पट्टा. हम्म हम्म द्विगु समासमध्ये काय येणार? पंचवार्षिक, द्विवार्षिक, है ना. अव्ययीभावी समासामध्ये काय येणार? तर राहतो बघा रस्ता, रस्तो रस्ती. म्हणजे इथे तुमचा जो पर्याय आहे तो असणार आहे एक. किती नंबर असणार आहे बघा, रस्तो रस्ती हे अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, खालील शब्दाचा विरुद्ध शब्द ओळखा. जागृती. आता जागृती काय एका मुलीचं नाव आहे. हम्म जागृती, तिला संस्कृती, प्रगती, विकृती, निद्रा असं म्हटलं जातं. तर जागृती म्हणजे कोण? तर जागृती याचा विरुद्धार्थी शब्द येतो आपला बघा, जागृतीचा विरुद्धार्थी शब्द येतो पर्याय क्रमांक चार, निद्रा. हं? जागृती ते निद्रा.
नेक्स्ट पर्याय बघा, आप नेक्स्ट क्वेश्चन बघा आपला की खालीलपैकी खालील शब्दांचा समास ओळखा. चोर भय. चोर भय चोर भय म्हणजे काय की चोर भय द्विगु समास, अव्ययीभावी समास आणि बहुब्रीही समास की तत्पुरुष समास. आता ह्याचा जो उत्तर येणार आहे तुमचं तो असणार आहे बघा पर्याय क्रमांक चार, तत्पुरुष समास म्हणजे चोर भय. तर अव्ययीभावी समास म्हणजे हर घडी. द्विगु समासात आपण पंचामृत, बहुब्रीही समासात अक्षय हे बघितलेच आहे, हो की नाही. त्यानंतरचा उत्तर, त्यानंतरचा म्हणजेच काय इथं अव्ययीभाव समास सॉरी तत्पुरुष समास हे तुमचं उत्तर बरोबर आहे. चोर भावला काय येणार? तत्पुरुष समास, चोर भय. खालील वाक्यांचा खालील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. विडा उचलणे. शिवाजी महाराजांना मारण्यासाठी कोणी विडा उचलला होता? तर अफजल खानाने विडा उचलला होता. बघा, विडा उचलणे म्हणजे काय? पर्वा करणे, अर्थ नसणे, स्तुती करणे, प्रतिज्ञा करणे. विडा उचलणे म्हणजेच काय होणार आहे? प्रतिज्ञा करणे. मी आम्ही पण आता विडा उचललेला आहे. कशाचा विडा उचललेला आहे? तर गृहपाल या पदाचा गृहपाल या पदाचा विडा उचललेला आहे. दोन हजार पंचवीसमध्ये गृहपालला आर पार करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर खालील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. हातावर तुरी देणे, फजिती होणे, फसवून होणे, फसवून जाणे, हरविणे किंवा अंकित करणे. तर ह्यामध्ये उत्तर बघा तुमचं काय येईल की हातावर तुरी देणे म्हणजेच काय होणे? फजिती होणे, फसवणूक होणे, गहिवरणे की अंकित होणे. तर अंकित करणे म्हणजे काय होतं की पूर्ण ताब्यात घेणे होतं आणि गहिवरून येणे म्हणजे काय? कंठ दाटून येणे. राहिला प्रश्न काय? फजिती होणे आणि फसवून जाणे. तर हातावर तुरी देणे म्हणजे काय? फसवून जाणे. आपण म्हणतो ना कधी कधी एखाद्याने फसवलं की त्याला म्हणतो आपण याने माझ्या हातावर तुरी दिल्या, दिल्या की नाही? हं. बघा, जशा आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. कृष्ण बासरी वाजवतो तर कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग, पुराण, कर्मणी, कर्मणी प्रयोग. तर अशा प्रकारे कृष्ण बासरी वाजवतो. कृष्ण काय करतो? बासरी वाजवतो. ह्यामध्ये पर्याय क्रमांक एक असणार आहे तुमचा बरोबर, कर्तरी प्रयोग. ओके. त्यानंतरचा प्रश्न बघा. खालील शब्दाचा विरुद्ध शब्द ओळखा. व्यर्थ. व्यर्थ व्यर्थला विरुद्धार्थी शब्द असेल सार्थ.
वृद्धी असणार नाही, वाया असणार नाही, वृष्टी असणार नाही. समजलं का मैत्रिणींनो? चला नेक्स्ट प्रश्न आहे आपला. खालील स्वार्थी खालील स्वार्थी वाक्याचे संकेतार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. प्रयत्नांत सातत्यता असल्याने यश मिळते. तर सातत्यता असल्याने यश मिळते. यश म्हणजे काय? तर यश नावाचा मुलगा मिळत नाही. यश म्हणजे आपल्याला जे आपण जे एम ठरवलेलं आहे ते यश आपल्याला मिळते. प्रयत्नात सातत्य सातत्यता म्हणजे काय? तर नेहमी नेहमी प्रयत्न केल्याने किंवा हार न मानता आपण सातत्य कंटिन्युअसली जे म्हणतो आपण त्याला, त्याच्या कंटिन्यू कन्सिस्टन्सी कन्सिस्टन्सी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये यश मिळवू शकता. म्हणजे काय, जर प्रयत्न सातत्याने केले तर यश मिळते, हे याचं योग्य उत्तर बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा. त्यानंतरचा प्रश्न येतो, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. वाट लावणे, वाट लगादी, वाट लावणे, माघार घेणे, नाश करणे, पळवून जाणे, प्रतिज्ञा करणे, पळून जाणे, नाश करणे. बघा आता माघार घेणे, वाट लावणे होणार नाही. प्रतिज्ञा करणे आत्ताच बघितलं आपण. प्रतिज्ञा करणे म्हणजेच काय, विडा उचलणे होतो. वाट लावण्याचा अर्थ काय होणार आहे? तर वाट लावणे ह्या शब्दाचा अर्थ तुम्ही घेऊ शकता नाश करणे. काय होईल? नाश करणे, विनाश करणे किंवा नाश करणे. नेक्स्ट बघा, खालीलपैकी खालील होकारार्थी वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर केले केलेले योग्य विधान ओळखा. दुर्जनांच्या संगतीने हानी होते. दुर्जनांची संगत दुर्लभ. आता बघा, दुर्जनांच्या संगतीने हानी होते हे नकारार्थी वाक्य आहे. याला तुम्ही कसं आहे, होकारार्थी वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. दुर्जनांच्या संगतीने हानी होते. दुर्जनांची संगत दुर्लभ दुर्लभ असते. दुर्जनांच्या संगतीने लाभ होतो. दुर्जनांची संगत हानिकारक असते की दुर्जनांची संगतीने लाभ होत नाही. आपल्याला नकारार्थी करायचा आहे म्हणून चार नंबरचा पर्याय जो आहे तो एकदम करेक्ट आहे. दुर्जनांच्या संगतीने लाभ होत नाही, नाही महत्त्वाचं आहे यातलं. ठीक आहे. त्यानंतरचा पर्याय बघा, त्यानंतरचा क्वेश्चन बघा काय आहे तर सावित्री मी सावित्री ज्योतिराव ही कादंबरी कोणी लिहिली? मी सावित्री ज्योतिराव ही कादंबरी कोणी लिहिली? तर रवींद्र ठाकूर, सावित्रीबाई फुले की कविता करकरे की कविता मुरुमकर? तर ही कादंबरी कविता मुरुमकर यांनी लिहिलेली आहे. बघा, कविता मुरुमकर यांची मी सावित्री मी सावित्री ज्योतिराव ही कादंबरी खूप छान आहे. रवींद्र ठाकूर यांची अनिकेत कविता संग्रह हा छान आहे. उद्या पुन्हा हाच खेळ ही रवींद्र ठाकूर यांची कादंबरी आहे. सावित्रीबाई फुले यांची काय आहे? बावनकशी सुबोध, बावनकशी सुबोध रत्नाकर. त्यानंतर कविता करकरे यांचा आहे हेमंत करकरे किंवा तू किल्ड करकरे, हू किल्ड किर्क करकरे, कोणी मारलं करकरे यांना. बघा, म्हणजेच याचा उत्तर जे आहे ते असणार आहे कविता मुरुमकर. मी सावित्री ज्योतिराव ही कविता मुरुमकर यांनी लिहिलेली कादंबरी आहे. ओके, नेक्स्ट बघा, याचा पर्याय क्रमांक चार येतो. नेक्स्ट आहे आपला, तर खालील खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. केर डोळ्यात फुंकर कानात, केर डोळ्यात फुंकर कानात. आता याचा काय अर्थ अर्थ असणार आहे? काटकसर करणे, वाईटपणा घेणे, कानाची आणि डोळ्याची काळजी घ्यावी, की भलत्याच जागी भलताच उपाय करणे. म्हणजे काय? तर बघा, डोळ्यात केर डोळ्यात फुंकर कानात म्हणजे काय होणार? भलत्याच जागी भलताच उपाय करणे असा त्याचा असा त्याचा म्हणजे अर्थ होतो. ठीक आहे. हं वाईटपणा घेणे म्हणजे पंगा घेणे. त्याच्यानंतर खुंट्याची सोडली अन झाडाला बांधली म्हणजे शेवटी बंधनातच असणे. म्हणजेच ते बघा, तर ह्याचा पर्याय क्रमांक चार जो आहे तो उत्तर बरोबर असणार आहे. भलत्याच जागी भलताच उपाय करणे. बघा, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, वळे भक्ती वळे भक्तरी पुरशी काम कांबी वाजे. कर्मणी प्रयोग आहे, पुराण कर्मणी आहे, नवीन कर्मणी आहे की समापन कर्मणी प्रयोग आहे? तर ह्याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक दोन असणार आहे, पुराण कर्म कर्मणी. कारण प्रयोग कसा ओळखायचा? तर पुराण कर्मणी हा जो आहे, पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, वळे भक्तरी पुरुषी पुरुषिरी कंबी वाजे, कांबी वाजे. तर कर्मणी प्रयोग म्हणजे काय? राजूने लड्डू खाल्ला, साधा साधा. नवीन कर्मणी प्रयोग काय? पोलिसांकडून चोर धरला गेला. आणि समापन कर्मणी म्हणजे काय? त्याचे नाटक लिहून झाले. ठीक आहे. तर अशा प्रकारे पुराण कर्मणी हा याचं उत्तर बरोबर आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट जे ह्या इथेच आपलं मराठीचं जे लाईव्ह लेक्चर आहे ते संपते आहे. आपण उद्या बघा, एका मिनटाचा एक प्रश्न असतो. आपण उद्या दहा उद्या इंग्रजी या विषयाचं लाईव्ह लेक्चर घेणार आहे. तर भेटू मग उद्याच्या लाईव्ह लेक्चरमध्ये इंग्रजीच्या. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. रोज व्हिडिओ बघत चला आणि प्रश्नांचे सराव करत चला. एक्झाम ही कधीही, एक्झाम डेट तुम्हाला कधीही येऊ शकते. ठीक आहे, चला तर भेटूया. परत जाता जाता एक सांगेल, जर तुम्ही <clears throat> आज व्हिडिओ ऐकत आहात तर खूप ठणठणीत आहात आणि आपण देवाचे आभार मानलेच पाहिजे, तर नुसतं आभार मानून चालणार नाही. आपणही एखाद्या व्यक्तीला मदत करा आणि आपण ज्या व्यक्तीला मदत केली आहे त्या व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीला मदत करण्यास सांगा. म्हणजे काय होईल की तो पण तिथे आपली साखळी जुळेल. ठीक आहे, तर चला भेटूया मग उद्याच्या इंग्लिशच्या लाईव्ह लेक्चरमध्ये गृहपाल या पदासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, अभ्यास करत राहा आणि बाय बाय.